Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण दीप अमावस्या म्हणजेच हरियाली अमावस्या किंवा आषाढ अमावस्या ह्याचा शुभ मुहूर्त, दीपदान करण्याचे काय महत्त्व आहे ह्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. भगवान शिव यांना समर्पित श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार ह्या दिवसापासून होत आहे. ह्या महिन्यामध्ये येणारी अमावास्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार ह्या दिवशी आहे. ह्या अमावास्येला हरियाली अमावस्या किंवा दीप अमावस्या ह्या नावाने सुद्धा संबोधले जाते. दीप अमावस्या ह्या दिवशी आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी व मोक्ष मिळण्यासाठी काही सोपे उपाय केले जातात. असे म्हणतात की ह्या दिवशी पितृकार्य व शिवपूजन केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळून भगवान शिवसुद्धा प्रसन्न होतात व जीवनामध्ये सुखसमृद्धी प्रदान होते. दीप अमावस्या किंवा हरियाली अमावस्या किंवा आषाढ अमावस्या ह्याचा शुभ मुहूर्त, स्नान, दान, दीपदान करण्याचे काय महत्त्व आहे ते आता आपण बघूया. हरियाली अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या दोन हजार पंचवीस तिथी. अमावस्या तिथीची सुरुवात चोवीस जुलै दोन हजार पंचवीस मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटापासून सुरू होत असून समाप्ती पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत, म्हणून चोवीस जुलै गु गुरुवार ह्या दिवशी अमावास्या आहे. शुभ समय व शुभ योग. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पंधरा मिनिटापासून ते चार वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. अमृतकाल दुपारी दोन हजार सव्वीसपासून ते तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत. सर्वार्थसिद्धी योग हा संपूर्ण दिवस आहे. गुरुपुष्पामृत योग संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटापासून आरंभ होत असून दुसऱ्या दिवशीपर्यंत सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे. हरियाली अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या ह्याचं ह्या दिवशी काय शुभ कार्य करावे? अमावास्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करा. स्नान झाल्यानंतर आपल्या पितरांना तर्पण, पिंडदान व श्राद्धकर्म केले पाहिजे. पितृकार्य झाल्यानंतर भगवान शिव यांना जलाभिषेक व रुद्राभिषेक अवश्य करा. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पित करणे व दिवा लावणे पुण्यदायक मानले जाते. जरूरतमंद गरीब लोकांना भोजन, वस्त्र व दान देणे अत्यंत फलदायी मानले जाते. हरियाली अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या ह्याचे महत्त्व काय आहे? पुराणानुसार श्रावण महिन्यामध्ये दान, स्नान, पूजन किंवा तप केल्याने विशेष पुण्य मिळते. तसेच दीप अमावस्येच्या दिवशी व्रत, पूजापाठ व तर्पण दिल्याने व्यक्तीला पूर्वजन्मीच्या व वर्तमान जीवनातील चुकून झालेल्या पापापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर हा दिवस जीवनामध्ये सुख, शांती व समृद्धी देणारा मानला जातो. आषाढ अमावस्या ह्या दिवशी दीपदान करण्याचे मुख्य महत्त्व आहे. त्यामुळे सुख, समृद्धी, आनंद मिळतो व नकारात्मक ऊर्जा दूर होते व त्यापासून आपल्याला पुढे दिलेल्या जागी कोणत्या कोणत्या जागी दिवा लावायचा आहे ते आता आपण बघूया. आषाढ अमावस्येचं दीपदान करण्याचे उपाय. घराच्या मुख्य दरवाजाजवळ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिवा जरूर लावावा. मुख्य दरवाजाच्या जवळ दिवा लावल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा न येता सकारात्मक ऊर्जाचे आगमन होते. त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी व शांती येते. तुळशीच्या रोपाच्या जवळ दिवा लावावा. आपल्या घरामध्ये जर तुळशीचे रोप असेल तर आषाढ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या रोपाच्या जवळ दिवा लावावा. तुळशीचे रोप पूजनीय मानले जाते. असे म्हणतात की तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने माता लक्ष्मी खुश होऊन घरामध्ये धनधान्याची कमतरता होत नाही. स्वयंपाकघरामध्ये दिवा लावावा. स्वयंपाकघर म्हणजे माता अन्नपूर्णा हिचा वास असतो. आषाढ अमावस्येच्या दिवशी रात्री स्वयंपाकघरामध्ये दिवा लावावा. त्यामुळे अन्न व धनाची कधीसुद्धा कमतरता होत नाही. त्याचबरोबर जीवनामध्ये समृद्धी व खुशाली येते. पिंपळाच्या वृक्षाच्या जवळ दिवा लावावा. आपल्या घराच्या जवळ पिंपळाचे झाड असेल तर संध्याकाळी दिवा जरूर लावावा. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान ब्रह्मा, विष्णू व शिव यांचा वास असतो म्हणजे आहे. पिंपळाच्या वृक्षाच्या जवळ दिवा लावला लावावा. त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळून त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. घरातील देवघराजवळ दिवा लावावा. आषाढ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी नऊ छोटे दिवे लावावे. त्यामुळे देवी देवतांची कृपा मिळेल व घरामध्ये आनंद व समृद्धी मिळेल. पाण्याचा साठा जेथे आहे तेथे दिवा लावावा. आपल्या घराच्या जवळ जर नदी, तलाव किंवा विहीर असेल तर तेथे दिवा लावावा. त्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल व त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.